नमस्कार मंडळी, आज आपण बघणार आहे पावट्याची आमटी. अस्सल गावरान पावट्याची आमटी बघणार आहे. इथं चुनीला पावटा आहे, तो मी नीट करून घेतलेला आहे आणि इकडे मी थोडंसं तेल ओतले आणि पावटे छान असे भाजून घ्यायचे आहेत. बघू शकता इथे मी अगदी मुठभर पावटं घेतलेले आहेत आणि त्याला भाजून घ्या छान असं. पावट्याचा वास किती छान येतो भाजल्यानंतर, बापरे, खूप छान वास आलेला आहे. इथं काय केलेलं आहे, लसूण, शेंगदाणे, चटणी, मीठ मी एकत्र करून त्याचं वाटण तयार केलेलं आहे बारीक, ते यामध्ये मी घातलेलं आहे आणि ते जरा फ्रीजमध्ये ठेवल्यामुळे जरा घट्ट झालेलं आहे, तर मी फोडून घेत आहे आणि तेलामध्ये अर्धा एक सेकंद मी 1 मिनिट आपण भाजून घ्यायचं आहे. बऱ्यापैकी छान असं भाजलेलं आहे, वास खूप छान मस्त येत आहे. आता काय करायचं, यामध्ये पाणी ओतायचं आहे. तुम्हाला जेवढी आमटी हवी आहे तेवढे पाणी ओतून घ्या. इथं खलबत्ता नाही आहे माझ्याजवळ. काय काय वेळेस काय करतात, पावटं जे भाजल्यानंतर खलबत्त्यात कुटतात, ते छान इतकं लागते ना टेस्टला, विचारू नका. मी वरून थोडीशी चटणी घातलेली आहे, तिखट झणझणीत अशी आमटी भाकरीबरोबर खूप छान लागते म्हणून. आणि ही चटणी कांदा लसूण मसाला आहे, ते तिखट जास्त नसतं. आणि आता पण घातलेलं आहे थोडंसं धन्याची पावडर घातलेली आहे आणि छान अशी वरून कोथिंबीर घातलेली आहे. बघू शकता इथे किती छान अशी पावट्याची गावरान आमटी तयार झालेली आहे. वाव, वास खूप छान यायला लागलेला आहे. बघू शकता इथे तुमची आपली आमटी तयार झालेली आहे. अगदी 4 मिनटं पण लागण्यात पटकन अशी आमटी तयार झालेली आहे. बघू शकता इथे. आणि कशी वाटली आमटी ही कमेंट करून नक्की सांगा आणि घरी एकदा ट्राय करा. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. बघा इथे ताट दिसते, मस्त अशी भाकरी आहे, इथे बाजरीची पावट्याची आमटी तोंडी लावायला आहे, थोडंसं बीट आणि थोड्याशा पापड्या मी तळलेल्या. बघा असं आहे आमचं आजचं जेवण. तुम्हाला पावट्याची आमटी कशासोबत खायला आवडते कमेंट करून नक्की सांगा.